तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आणि आजच्या आपल्या चहा आणि ट्रेडर्सच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत काही प्रश्नांची उत्तरे. प्रश्न अनेक आहेत, कारण जेव्हा एक ट्रेडर घडतो, जेव्हा एक शेअर मार्केटची पर्सनॅलिटी घडते, त्यासाठी कष्ट खूप आहे, कष्ट खूप आहे. ट्रेडर म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून फक्त इंडियन मार्केट्स किंवा nifty50 किंवा banknifty टाइमपास म्हणजे नाही आहे. ट्रेडर म्हणजे एक सर्वोपरी व्यक्तिमत्व, एक सर्वोपरी व्यक्तिमत्व. तुम्ही ज्याला म्हणू शकता फॉरेक्स पण त्यामध्ये आलंय, पूर्ण एक जेवढी करन्सी मार्केट पण त्यामध्ये आलंय, वेगवेगळ्या प्रकारचे इंडेक्स पण त्यामध्ये आले, इंडियन मार्केट्स पण आले. ओके, थोडक्यात सांगायचं झालं, अशी सिच्युएशन जिथे माणूस बसल्या बसल्या स्वतःच्या लिमिटेशन्सच्या पुढे कुठेतरी कमाई करतो. ओके, आणि नो डाऊट आज त्या जगामध्ये ही कमाई करणं किंवा ह्या गोष्टी करणं काही मोठी बाब नाहीये, काही मोठी बाब नाहीये. ओके, तो आपली जी आजची काही प्रश्न आहेत तो आपण ते डिस्कस करणार आहोत. तो पहिला प्रश्न जो येणार आहे, ट्रेडिंग कोणी करावी? ट्रेडिंग कोणी करावी? साधा सिंपलसा प्रश्न आहे, ट्रेडिंग कोणी करावी? ट्रेडिंग कोणीही करू शकतो, ज्याला आकड्याची ओळख आहे ना, नॉर्मली ज्याला आकड्याची ओळख आहे, ज्याला न्यूमरॉलॉजी जमते, ज्याला प्लस मायनस समजतंय, त्याने ट्रेडिंग करावी. जगामध्ये ट्रेडिंगसाठी एक XYZ degree असते, लाईक तुम्ही असं समजू शकता ज्याला की डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, हे ते झाले, IITian झाले, याची काही गरज नाही आहे आपल्याला, याची काहीही गरज नाही आहे आपल्याला. कारण शेअर मार्केट आणि ट्रेडिंग हा जो एक पार्ट आहे, हा कोणत्या डिग्रीशी किंवा तुमच्या नॉलेजशी निगडीत नाहीच आहे. लोक शिकणं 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 करतात. अहो तुम्ही काय शिकणार आहेत? अशी कोणती गोष्ट आहे जी शिकून तुम्ही एक प्रॉफिटेबल किंवा एक व्यवस्थित एक ट्रेडर व्हाल म्हणून?
लोक आणखीनही त्यामध्येच हरपून गेलेले आहेत कुठेतरी, खास करून मराठी भाषेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये. जेव्हा मी पाहतो ना, असंख्य लोकांची बॅच बसलेली आहे, 100 लोक पुढे बसलेले आहेत आणि तो माणूस शिकवतोय सॉरी. त्यावेळेस मलाच कुठेतरी क्यू दया येते किंवा मलाच कुठेतरी काही गोष्टीचं वाईट वाटतं की हे मार्गदर्शन नाहीये, अशा प्रकारचं मार्गदर्शन असूच शकत नाहीये, असू शकत नाही. छाती ठोकपणे सांगायचं झालं, मी आजपर्यंत एक 150 लोकांच्या आसपास काय आहे ना त्यांना मार्गदर्शन केलंय, त्यांना मी काय केलेलं आहे, शिकवलेलं आहे. असं कधीच झालेलं नाहीये की मी 4 महिन्याच्या अगोदर किंवा 5 महिन्याच्या अगोदर त्यांना काय केलंय, माझ्यापासून दुरावलंय. मी एक स्टुडंटला मिनिमम 5 ते 6 महिने गायडन्स करतो म्हणजे करतो. आणि तेही गायडन्स असं नाही की कॉल आणि पुट देऊन, नाही, मी कॉल आणि पुट देऊन त्या विद्यार्थ्याचं भविष्य काय करताय, बर्बाद करताय. तुम्ही त्या माणसाचं आयुष्य बर्बाद दिला हे करताय. तो देणार हो, आज देणार, उद्या देणार, परवा दिवशी देणार, देणार तो, नंतर पुढचं काय? ओके, पुढचं काय कोणी विचारही करू शकत नाही. आणि खरी बर्बादीची सुरुवात होती इथून, जेव्हा अर्ध अपुरं नॉलेज जे आपण घेऊन बाहेर पडतो ते एवढं बेकार आणि एवढं डेंजरस होऊन जातं ना की माणूस त्यामध्ये गुंतून जातो, गुंतून जातो. मी मोठी मोठी लोक बघतो, ब्रँड बघतो. तुम्हाला खरंच वाटतं का की तुम्ही <clears throat> शिकू शकता म्हणून एक 45 मिनिटाच्या क्लासमध्ये किंवा 3 घंट्याच्या वर्कशॉपमध्ये किंवा 20 आवर्सच्या वर्कशॉपमध्ये किंवा 50 आवर्सच्या वर्कशॉपमध्ये? पॉसिबल नाहीये. मी लोकांना ओरडो ओरडो सांगतो हे पॉसिबल नाहीये, नाहीये. ट्रेडिंग हा नॉलेजचा मुळात पार्ट नाहीच आहे. माझ्या 8.5 वर्षाच्या करिअरमध्ये मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की ट्रेडिंग हा मुळात नॉलेजचा पार्ट नाहीच आहे, नॉलेज नाहीच आहे ते. ट्रेडिंग एक भाषा आहे, एक आर्ट आहे, जे फक्त तुम्हाला काय करायचंय, लिहायला वाचायला शिकायचंय आणि ते आर्ट इम्प्लिमेंट करायचंय. अदरवाईज तुम्ही एक विचार करा ना की जसं आपण इंडिकेटर्स पाहतो, ओके, इंडिकेटर्स पाहतो किंवा आपण इतर काही गोष्टीही पाहतो.
कमीत कमी एक 300-250 इंडिकेटर्स काय XYZ आता नवीन नवीन निघत चालतंय रोज रोज, बरोबर. किती इंडिकेटर्स असे आहेत की जे आपल्याला प्रॉफिटेबल बनवतात. ज्या वेळेस एक फिक्स कन्फर्मेशन येतंय, ज्या वेळेस इंडिकेटर्समध्ये एक फिक्स कन्फर्मेशन येतंय, त्यावेळेस मार्केट काय करतंय तिथे जाते. तोपर्यंत जो एक 50 पासून किंवा एक 40 रुपयापासून झालेली एक प्राइसिंग 100 रुपये 150 रुपयापर्यंत जाते आणि तिथून पुढे सांगते की बाबा तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. मूर्खतेचा बाजार इथनं सुरू होतो. नो डाऊट कन्फर्मेशन हवंय, कन्फर्मेशन हवंय, पण ह्याच गोष्टी तुम्ही अगोदर समजू शकता. असं नॉलेज मार्केटमध्ये एक्झिट करतं, असं नॉलेज मार्केटमध्ये एक्झिस्ट करतं, लोकाला माहीत नाही ती गोष्ट सोडून द्या. मार्केटच्या मुळाजाळापर्यंत पोहोचायचं असेल तर मार्केटला टाइम द्यावा लागतो आणि तो जो टाइम आहे तो टाइम घेण्यासाठी एक चांगला गुरु, एक चांगली पर्सनॅलिटी असणं खूप इम्पॉर्टंट आहे. हे नाही, मी माझ्या आयुष्यामध्ये 7 अंकापर्यंत प्रॉफिटेबल झाले, 7 अंकापर्यंत. ओके. आणि असंख्य, नो डाऊट मागच्या 3 दिवसामध्ये मार्केटने खूप मोठे मोठे फॉल दिले. मी ही गोष्ट मागच्या आठवड्यापासून, त्याच्या मागच्या आठवड्यापासून प्रेडिक्ट करत आलोय आणि त्या हिशोबाने मी गेलोय. प्रश्न हे झाला. ओके, ह्या पाठीमागे असंख्य गोष्टी असतात. माझा एक ट्रेड टाकण्या अगोदर मी कमीत कमी 36 ते 37 गोष्टी पाहतो. इंडिकेटर्सच्या ह्या जे फालतू गोष्टी आहेत ना, ह्यामध्ये मी कधी पडतच नाही, मला पडायचंही नाहीये. The real मार्केटचं नॉलेज, रिअल मार्केटच्या ज्या गोष्टी आहेत ह्या वेगळ्या आहेत, वेगळ्यात परिपूर्ण. तुम्ही ज्याला सोन्याची खाण म्हणून खोदताय ना, ती खाण खोदायच्या अगोदर तुम्ही लोखंडाचं जे अवजार आहे ना ते वापरत नाहीयेत. तुम्ही ते अवजार कागदाचं किंवा एका प्लास्टिकचं यूज करताय. त्यामुळे काय होणार आहे ना, तुम्ही विकत घेतलेली जी खाण आहे ती खोदायची तर सोडा, पण तुमचं अवजार पण मोडून जाणार आणि परिणामी निराशा हाती लागणार. असा कधी विचार केलाय का आजपर्यंत की आयुष्यामध्ये अहो 12 वर्ष दिली आहेत तुम्ही पहिली ते 12वी शिकण्यासाठी, असं कधी झालंय का की एखादा लहानसा मुलगा बाराखडी शिकलाय 20 घंट्यामध्ये, 15 घंट्यामध्ये? होऊ शकतं? नाही होऊ शकतं. एकाच्या बाबतीत नाही होऊ शकत.
झालंय का असं? नाही ना. मग माझ्याकडे काही लोक असे येतात, तुम्ही विचार नाही करू शकत, ज्यांची लॉस 10-10, 15-15, 20-20, 22-22 लाख रुपये होतात आणि त्यावेळेस ते कुठेतरी जाऊन एक लॅपटॉप घेतात आणि सर आता आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा. जी गोष्ट एवढ्या सोप्या पद्धतीने होऊ शकते त्या गोष्टीसाठी एवढं मरमर का करायचंय? मी म्हणतो ना, मी आजही पाहतो मराठी भाषेमध्ये जास्त काही नाहीये. युट्यूबवरती, पूर्ण युट्यूबवरती मराठी भाषेत पूर्ण काही नाहीये. तो मी तुम्हाला एकच सांगेल, माझ्या ह्या व्हिडिओचा फायदा काही होऊ नाही हो, ॲटलिस्ट जो एक वाईट मार्गात आहे किंवा ह्या पूर्ण चक्रव्यूहमध्ये फसलेला आहे त्याला ॲटलिस्ट तुम्ही शेअर करा, ह्या गोष्टी समजू द्या. Okay, so back to the our question, trading कोणी करावी? ओके, ट्रेडिंग कोणीही करू शकतं. एक गृहिणी करू शकतात, एक लहान मुलगा ज्याचं वय 18 वर्ष कंप्लीट आहे तो ट्रेडिंग करू शकतो. इवन 18 वर्ष आणि एक दिवस कंप्लीट आहे ट्रेडिंग करू शकतो. ज्याच्याकडे पॅन कार्ड आहे तो ट्रेडिंग करू शकतो. शिकायचं वय विचारत असाल तर 14-12 वर्षापासून इझिली स्टार्ट होतं. ओके, दुसरी गोष्ट, ट्रेडिंग करण्याचं कोणतं वय नाही आहे. तुम्हाला जर एक योग्य मार्गदर्शन भेटलं किंवा योग्य गोष्टी जर भेटल्या ना, ट्रेडिंग करायसाठी कोणतंच वय नाही आहे, कोणतंच वय नाही आहे. इवन तुम्ही 60 वर्षाचे, 65 वर्षाचे, 70 वर्षाचे, तुम्हाला तुमची न्यूमरॉलॉजी तुमची जी आहे ना, काय म्हणतात मॅथमॅटिक्स वगैरे चांगलं आहे, छान आहे, तर तुम्ही डेफिनेटली करू शकता, काही वाईट नाही आहे. अहो 5-5, 6-6 हजार रुपयाची ती हे आहेत ना प्रॉफिट्स, लोक त्याला पाहून एवढे हरबळतात ना, तुम्ही विचार नाही करू शकत. माझ्या एका एका विद्यार्थ्याची प्रॉफिट 60-60, 65-65, 90-90 हजार रुपये. पण मी आयुष्यात कधी त्याचा शो ऑफ नाही केला, कधी नाही केला, कारण माझ्यासाठी पैसा मॅटर नाही करत, आकडा मॅटर करतो, आकडा मॅटर. 10 पेटीच्या वरती त्याची रक्कम त्यानं जर काहीतरी बनवलंय किंवा एक 1 CRच्या बियॉन्ड केलंय, ओके, सो डेफिनेटली मी त्याला एनकरेज करणार, कारण मला तो जेवढा सक्सेस होणार तेवढा मला आनंद होणार. ओके, तो शो ऑफ करणाऱ्या माणसापासून लांब राहा. पहिली गोष्ट, शो ऑफ करणाऱ्या लोकांपासून लांब राहा आणि मुळात जे ट्रेडिंग काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. तो दुसरा प्रश्न पाहू, ट्रेडिंग कशी करावी? मोठा प्रश्न आहे. आणि ट्रेडिंग कशी करावी?
कुठनं तरी मोठं लोन घेतलंय आणि ट्रेडिंग स्टार्ट केली आहे, काहीच माहीत नाहीये, मोबाईल वगैरे घेऊन तुम्ही बसताय वगैरे ह्या त्या गोष्टी करताय. मित्रांनो लक्षात घ्या, 99% लॉस लोक कशामुळे आहेत माहित आहे का तुम्हाला? कशामुळे आहेत? ह्या मोबाईलमुळं. नो डाऊट जुवारी टाईप, जुवा टाईप ज्याला आपण म्हणतो ना, ते करू शकता तुम्ही, करू शकता. बट मी ट्रेड जो आहे ना जुवारी टाईप कधीच घेत नाही, कधीच घेत नाही. कन्फर्मेशन आहे, नॉलेज आहे, प्रत्येक गोष्ट आहे माझ्याकडे. ओके, बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा आहे ट्रेडिंगकडे. ओके, सो ज्या गोष्टी आहेत ना त्या कुठेतरी जुव्याच्या पलीकडे घेऊन जाण्याचा कधीही प्रयत्न करा तुम्ही. नका खेळत बसू ते विनाकारण. ह्याच्यावरतीच कारण हेच आहे, तुम्ही ज्यावेळेस बघता ना वरती प्राइस चालली आहे, तुम्ही जशीच प्राइस टाकता प्राइस खाली येते. एक अवघड नाहीये पैसा बनवणं, अवघड नाहीये पैसा बनवणे. माझ्या कमीत कमी एक 8 ते 9 विद्यार्थ्यांनी मागच्या ज्या हप्त्यामध्ये आहे कॅपिटल 3-3 6-6 पटीने केली आहे. एक तर असा आहे ज्याने कॅपिटल 6 पटीनं केली आहे. रिझन बिहाइंड दिस काय असणार आहे? माझ्याकडे अनेक गृहिणी शिकून गेल्यात, आजही त्यांचं 20,000च्या पाठीमागे 2,000 1,500 पर डेच्या हिशोबाने ते हे करतायत, कमवतायत. रिझन काय? मी त्यांना जी गोष्ट दिली आहे ती जी गोष्ट आहे ती वेगळ्या लेवलची, वेगळ्या पद्धतीची आहे. मला एवढं माहित आहे की तुम्ही जे बाहेर शिकताय, ज्या बाहेर 20 घंट्याचे कोर्स करताय, 30 घंट्याचे कोर्स करताय, काहीच नाहीये ते, काहीच नाहीये, तुम्हाला काहीच समजणार नाही. त्या ट्रेडिंगच्या अथांग सागरात तुम्ही फक्त समुद्र पाहताय आणि डोळे भरून घेताय. ज्या वेळेस तुम्हाला सागरामध्ये पोहायचं असेल ना, तर तुम्हाला सागराची काय म्हणतात ना खोली किती आहे ते माहीत असणं महत्वाचं आहे. की नुसताच बाबा एखादं प्रीमियम गेलंय, 90चं प्रीमियम 2 रुपये वाढलंय आणि झाले माझी 1000 रुपये प्राइस, हा झालं माझ्या विद्यार्थ्याचं प्रॉफिट. नो नो, माझ्या विद्यार्थ्यांना मी हमेशा सांगतो की तुमचा जो ब्रोकरेज असायला हवा तो 15-15, 20-20 हजार असायला हवा, आणि मग तुम्ही कॅपिटलचं तर बघू शकता कुठपर्यंत प्रॉफिटेबल वगैरे असतं. ओके, मी क्राऊड गोळा करतच नाही, क्राऊड मला करायचा पण नाहीये गोळा. काय एखाद्याचं नशीब किंवा आयुष्य बर्बाद करून टाकावं आपण, बरोबर आहे ना? वाईट वाटतं अशा काही गोष्टींचं जिथे 30 घंट्याचे कोर्स चालू आहे, 15 घंट्याचे कोर्स चालू आहे, 4 महिन्याचे कोर्स चालू आहे आणि शिकून काय निघतात? डेरिव्हेटिव्ह.
शिकून काय निघताय? डेरिव्हेटिव्ह. नो डाऊट पैसा बनतो. मार्केटला नेक्स्ट लेवल घेऊन जायचं असेल काहीतरी तरी त्याची पद्धत वेगळी आहे, त्याच्या गोष्टी वेगळ्या आहेत, त्याची एक सिच्युएशन वेगळी आहे. पैसा मार्केटमधून बनवायचा असेल आणि इंडेक्समध्ये अफाट पैसा बनतो. नाही नाही, इंडेक्समध्ये अफाट पैसा बनतो. विदिन 15-15 मिनिट, विदिन 10-10 मिनिट इंडेक्समध्ये अफाट पैसा बनतो. कारण त्या गोष्टी माहीत असतात अगोदरपासून. टार्गेट आपले काय असणार आहेत, कोणतं प्रीमियम कुठून जाणार आहे. इवन एवढंच काय, एक प्रीमियम मागच्या हप्त्यामध्ये असं होतं की त्यांना म्हणलं की मी इथनं प्रीमियम हे येऊन इथे डबल जाणार, ते 3 पटीने प्रीमियम गेलं, ते 3 पटीने प्रीमियम गेलं. कारण काय? अनुभव, अनुभव. मला काही गरज नाहीये, तुम्ही डॉक्टर असा, तुम्ही इंजिनियर असा, कोणीही असा. ट्रेडिंगच्या क्षेत्रामध्ये, शेअर मार्केटमध्ये प्रत्येक नवीन व्यक्ती किंवा नवीन माणूस हा एक छोट्या बाळाप्रमाणे, ज्यावेळेस आपलं छोटंसं बाळ शाळेत वगैरे जातं ना, LKG UKG, त्या पद्धतीने प्रवास तो, त्या पद्धतीने प्रवास, त्या प्रवासाला कोणी समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. लोक येतात कॉल टिप द्या, लोक येतात सर आमची एवढी एवढी कॅपिटल आहे, आम्हाला एवढी करून दे, एवढं पर्सेंट. काय मी नाही करत. इव्हन मी कॉल टिप सकट देत नाही. का? कारण शिकण्यामधून जे तुम्हाला भेटणार आहे ते तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत जाणार आहे. आणि जे तुम्हाला कॉल टिप करून हे जे मारणार आहेत ना, हे जी राक्षस जी आहेत ना, हे जी कॉल टिप देतात, कॉल टिप देतात, कॉल टिप देतात, ह्यांचं काही जाणार नाहीये. तुम्हाला फुकटमध्ये सल्ला देऊन जातील, पण पैसा कोणाचा लागतोय? तुमचा लागतोय ना. अहो साधारण आपण बाजारामध्ये मेथीची जुडी, कोथिंबीरीची जुडी एवढा विचार करून घेणारी लोक एका ऑप्शनमध्ये, एका स्ट्राईकवरती एवढा कसा आपण विश्वास ठेवून पैसा टाकू शकतो? लाखा लाखा, 2-2, 3-3 लाखांनी. हो ना, नाही टाकू शकत ना. मग कसं काय तुम्ही विचार करू शकता असं? नाही ना. साधारणतः बाजार कसा करायचा हे आपल्याला शिकायला कमीत कमी 2-2.5 वर्ष लागतात. कन्व्हर्जेशन कसं हवंय, बार्गेनिंग कशी हवी आहे, ह्या गोष्टी कशा हव्या आहेत, ते तुम्हाला मार्केट कसं शिकून निघणार आहे बरं 20 घंट्यामध्ये आणि 25 घंट्यामध्ये? तुम्हीच विचार करा ना बरं, नाही होऊ शकत ना. सो ट्रेडिंग कशी करावी यासाठी तुम्ही माझ्याकडे या, म्हणणार नाहीये मी, माझ्याकडे या, माझ्यापासून कोणी उत्तम मार्केटमध्ये असणार तो त्याच्याकडेही तुम्ही जाऊ शकता.
सुरुवात तर करून बघा. वेळ किती लागतो एक ट्रेडर होण्यासाठी? वेळ किती लागतो? सक्सेसफुल ट्रेडर बनायचं असेल कमीत कमी एक 8 ते 7 महिन्याचा वेळ लागतो. ते पण मार्गदर्शनासोबत. हा, नाही तर असं नाही की तुम्ही रोजच उठता, ट्रेड टाकताना लॉस घेतला, हा आज मी काहीतरी नवीन शिकलो. नाही, तुम्ही रोज उठताना ट्रेड टाकताना 50,000चा लाखाचा लॉस घेणार, हा मी आज काहीतरी नवीन शिकलो. व्हॅल्यू नाहीये त्या गोष्टीची. ती गोष्ट तुम्ही तेवढेच पैसे घालून तुम्ही 8 महिन्याचे जेवढे लॉस होणार आहेत ना तुमचे, ती गोष्ट बाहेरून तुम्ही लोकांच्या अनुभवावरून घेऊ शकता. ओके, आणि बंद करा ही जी 7,000ची, 8,000ची, 5,000ची ही जी कोर्सेस आहेत ना अगोदर बंद करा, नका जाऊ ह्याच्यामध्ये. ही 7-8 हजार रुपये तुम्हाला किती लॉसमध्ये घेऊन जातील ना याचा अंदाजा नाहीये आणखी. माझ्याकडे खूप केसेस आहेत अशा ज्यांचे जे लॉसेस आहेत ना, लॉसला फक्त जिम्मेदारीची 7-7, 8-8 हजाराची कोर्स आहेत ती आहेत. बंद करा ही गोष्ट. तो ही गोष्ट नेक्स्ट, शिकण्यासाठी व मार्गदर्शनासाठी कोठे जावे, कोणाकडे जावे? एक गोष्ट सांगतो, मोबाईलला ज्याप्रमाणे अपडेट येतात ना, मोबाईलला ज्याप्रमाणे अपडेट येतात ना, त्याच प्रकारे मार्केटला सुद्धा अपडेट येतात. मार्केटला पण रोज वेगवेगळे अपडेट येतात. मोबाईलला तरी 3 महिन्यातून एकदा येतं, मार्केटला आपल्या मार्केटला अर्ध्या अर्ध्या घंट्याला, एक एक घंट्याला येतं. सो ते अपडेटेशनची एक जी हे असते ना फ्रिक्वेन्सी टाईप, लाईक म्हणजे फ्रिक्वेन्सी झालं, त्या अपडेटच्या काही गोष्टी झाल्या, तुम्ही काइंड ऑफ अपडेटच घेऊन चला. मी फक्त एक्झाम्पल देतोय, उदाहरण देतोय. ओके, तुम्ही तेच घेऊन चला. नेक्स्ट, कुठे जावे मार्गदर्शनासाठी? मार्केटमध्ये कोणीही चांगला गुरु असणार आहे जो तुम्हाला नॉलेज नाही सर्व करणार आहे. नॉलेजचा आणि मार्केटचा काहीच घेणं देणं पार्ट नाही, अजिबात नाही. मी आणखीनही सांगतो, जो तुम्हाला उत्तम मार्गदर्शन करणार आहे ना, तुम्ही त्याच्याकडे जावं. ज्याचा अनुभव काय आहे, त्यांना किती टाइम दिलेला आहे, काय, ह्या गोष्टी सगळ्या बघून तुम्ही तिथे जावे. असं नाही की तो 1000 लोकांचा क्राऊड घेऊन बसतोय आणि तुम्ही त्यात गेलात, काय विचारणार आहे तुम्ही, काय शंका समाधान आहे. एक या माणसाला ओळखण्यासाठी पर्सनली कन्व्हर्सेशन होणं इम्पॉर्टंट आहे. ज्या पद्धतीनं मी ऍटलिस्ट एक हप्ता ते 1.5 हप्ता त्या माणसाच्या बुद्धिमत्तेवरती मी काय करतो, स्टडी करतो, त्या माणसाची इकॉनॉमिकल कंडिशन, त्या माणसाच्या गोष्टी, त्या माणसाची थिंकिंग करण्याची कॅपॅसिटी, त्या माणसाच्या एक सर्वांगीण जो एक प्रोग्रेस ज्याला म्हणतो ना आपण सिच्युएशन, ह्या गोष्टीचा अभ्यास करतो आणि नंतर त्याला योग्य ते मार्गदर्शन करायला आपण जातो. माझ्या मते कोणी नसणार आहे, कोणी नसणार आहे, अख्ख्या मार्केटमध्ये लिहून घ्या, कोणी नसणार आहे ह्या पद्धतीच्या गोष्टी इम्प्लिमेंट करायला नाहीये. तुम्ही माझ्याकडे येताय ना, एक आशा अपेक्षा घेऊन येताय, आयुष्याला घडवण्यासाठी येताय, तर मी ती तुम्हाला पुरेपूर गोष्ट देण्याचा प्रयत्न करणार आणि ह्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन होणार. असं नाही की तुम्ही माझ्याकडे आलात, 25 घंटे बसलात, हो मी तुमची 7-8 हजार रुपये फी घेतली आहे, 10,000 रुपये फी घेतली, 15,000 फी घेतली, तुमचं तू बघ बाबा काय असणार ते. मग तुम्ही लॉस घेत जाणार तोपर्यंत जोपर्यंत एका डिप्रेशनच्या फेजमध्ये जाणार नाही तोपर्यंत. बरोबर आहे. नेक्स्ट, मनी मॅनेजमेंट व पैसा. सगळ्यात हास्यास्पद गोष्ट आहे, लोक money management money management money management सांगतात आणि उपाय त्याच्यावरले उपाय ना हसण्यासारखे आहेत. माझ्याकडे ज्यावेळेस एक मागच्याच याच्यामध्ये आठवड्यामध्ये एक 8 ते 9 लोकांची बॅच नवीन हे झाली, कारण मी 9 लोकांच्या वरती बॅच ठेवतच नाही, मला ठेवायची पण नाही. ओके, 8 ते 9 लोकांची बॅच झाली, ते आलेत ऑब्व्हियसली शिकण्यासाठीच ते आली आहेत. तर त्यांनी आजूबाजूला कोर्स वगैरे घेतलेले आहेत, हे ते मनी मॅनेजमेंट म्हणजे काय असे उत्तर आहेत ना त्यांच्याकडे, मला त्यांच्या सिच्युएशन वरती बघून रडू येतं कधी कधी आणि हसू पण येतं की काय नेमकं बाहेर चाललंय म्हणून. जो व्यक्ती ही गोष्ट त्या व्यक्तीला शिकत असेल तो किती पाण्यामध्ये असणार आहे. आणि ही गोष्ट मराठीमध्ये होतीये, मराठी माणसाबरोबर होतीये. ओके, मनी मॅनेजमेंटचा तुम्ही जो अर्थ घेताय की बाबा एवढं हे गेलं तर पाठीमागं आणखीन 50 पाहिजेत, हे गेलं तर आणखीन 5 लाख रुपये पाठीमागे पाहिजेत, मनी मॅनेजमेंट ह्याला म्हणत नाहीये की लॉस झालाय 50,000 रुपये आणि 50,000 काढायला अजून 50,000 रुपये हवी आहेत, ह्याला मनी मॅनेजमेंट म्हणत नाहीये. आपण जर लॉसच क्रिएट करायला बसलोय तर मग काही अर्थ नाहीये, कारण 50,000 रुपयाचा लॉस क्रिएट करूस तर 25,000चा प्रॉफिट घरी घेऊन जा किंवा 10,000चा प्रॉफिट घरी घेऊन जा, जास्त सुखी राहतात. एनिवे, PROFITABLE ट्रेडर कसा बनावा? साधं सोपं उत्तर आहे, PROFITABLE ट्रेडर जो आहे ना घडण्यासाठी टाइम लागतो. माझ्याकडे जी विद्यार्थी आहेत त्यांना मी एक 3 महिन्यामध्ये 3.5 महिन्यामध्ये काय आहे ना रिझल्ट देतो.
3.5, 3, युजली 3 महिन्यामध्ये ट्रेडिंग स्टार्ट करतो आम्ही बाय कॅश. सो त्यामध्ये सगळ्या गोष्टी येतात, सगळ्या गोष्टी येतात. ट्रेडिंग म्हणजे घेणं आणि विकणं नाही आहे. ट्रेडिंगचा आणि शेअर मार्केटचा मिनिंग खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. तुम्ही त्याला असं नाही करू शकत आहे की बाबा काय आहे ना की मी ही गोष्ट शिकून निघलो, हे इंडिकेटर लावलं, ह्याच्यावरती विश्वास आहे, लाखाची कॅपिटल आहे, बुम. नाही, एकदा होणार, दोनदा होणार, कधी ना कधी तर तुम्ही तिथे काय करणार, माती खाणार. एनिवेज, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि नेक्स्ट आपलं कशावरती हवं आहे, काही गोष्टी हव्या आहेत, मी तुम्हाला नॉर्मल नॉर्मल सिम्पल सिम्पलशा गोष्टी सांगू शकतो यामध्ये, परंतु जे ओरिजिनल ट्रेडिंगचं नॉलेज आहे ह्यासाठी आपल्याला टाइम द्यावा लागणार. ह्यासाठी आपल्याला डायरेक्टली मीटअप करून, डायरेक्टली भेटून एक कन्व्हर्जेशन ज्यावेळेस दोघांमध्ये होणार, ओके, त्यावेळेस काय आहे ना आपण त्याच्यावरती पर्याय काढू शकतो. अदरवाईज जमाना बसलेलाच आहे लोकांना पागलपंथीमध्ये काढायला, तो अजून बसणार, आणखीन तुम्हाला पागलात काढणार आणि आणखीन आणखीन तुम्हाला काय करणार, तो लॉसमध्ये टाकीत जाणार. कारण पैसा तुमचा नाही जाणार, त्यांचा नाही जाणार आहे, तुमचा जाणार आहे. विचार करा. आणि आज नक्की म्हणणार तुम्हाला की मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या मित्राला गरज आहे त्याच्यापर्यंत पोहोचवा. Thank you.